अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपण कितीतरी ठिकाणी ऐकलेलं असतो, आपल्या तुमच्या आसपास ह्या घटना घडत असतील, माझ्या देखील आसपास ह्या घटना घडतात, मी स्वतः पाहिलेलं आहे. बघा, अशा अनेक स्त्रिया आहेत ज्यांच्या घरी व्यसन होतं किंवा त्यांचे मिस्टर असो, भाऊ असो, दीर असो, सासरे, कितीतरी लोक असे आहे की खूप जे व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत, त्यांना ते माहीत असतं आपल्यासाठी हे चांगलं नाही, तरीसुद्धा ते व्यसन करतात आणि स्वतः व्यसन करतात ते करतात, स्वतःच्या आयुष्याचं म्हणजे वाटोळं करून घेतात आणि सोबत परिवाराचं देखील नुकसान करतात. बघा, घरात एक जर व्यसनाधीन व्यक्ती असेल तर त्याचा त्रास अख्ख्या कुटुंबाला सहन करावा लागतो. बघा, आणि कधी असं म्हणतात की माता लक्ष्मी आमच्या घरात टिकेना, माता किती जरी कष्ट केलं तरी माता लक्ष्मी आमच्या घरात राहीना. तुमच्या घरात माता लक्ष्मी कशी राहील सांगा? तुम्ही व्यसन करून येणार, घरात दंगा करणार, कटकट करणार, वाद करणार, तुमची जी पत्नी आहे तिला तुम्ही मारहाण करणार लहान, आणि तोच परिणाम तुमच्या लहान मुलांच्यावर होणार. तुमची पत्नी ही तुमची खरी लक्ष्मी असते आणि जर तिला तुम्ही मारहाण करत असाल तर तुमच्यापाशी लक्ष्मी टिकेल का? अजिबातच टिकणार नाही. आणि आलेले पैसे, कष्ट करून आलेले पैसे जर तुम्ही व्यसनात घालवत असणार, जे घालवत असाल, ज्याचा तुम्हाला कवडी मोलही फायदा नाही, उलट तोटाच आहे, त्या ठिकाणी पैसे राहतील का? लक्ष्मी टिकेल का? त्या घरात अजिबातच लक्ष्मी टिकणार नाही. बघा, मी अशा अनेक स्त्रिया बघितलेल्या आहेत ज्यांचे मिस्टर इतके म्हणजे व्यसनाधीन आहेत, त्या इतक्या सेवा करतात, उपाय करतात. आपला प्रत्येक स्त्री बघा आपला नवरा सुधारावा, त्याला त्या व्यसनापासून मुक्ती मिळावी, त्याने ते व्यसन सोडावं म्हणून खूप सेवा करतात, उपाय करत असतात. बघा, त्याचपैकी एक दोन सेवा ज्या अतिशय प्रभावशाली आहेत, जर तुम्ही याआधी या सेवा केल्या नसतील, स्वामींच्या या सेवा अतिशय प्रभावशाली आहेत, तुम्ही नक्की करून बघा. जो कोणी तुमचा भाऊ असेल, पती असेल, जे म्हणजे तुमच्या घरात जो कोणी व्यक्ती व्यसनाधीन असेल त्याच्यात नक्कीच फरक पडेल. बघा, अगदी 45 दिवसाची ही सेवा आहे, तुम्हाला नक्की करायची आहे, तुम्ही नक्की करून बघा. बघा, 45 दिवस आपल्याला ही रोज कंटिन्यू सेवा करायची आहे. त्यात दोन उपाय आहेत. पहिला उपाय आणि जो आहे बघा, तो अगदी कंटिन्यू 45 दिवस करायचा आहे. बघा, ज्यावेळी जर तुम्हाला पहिला उपाय करत असताना तुम्हाला मासिक धर्म आलं, सुतक आलं, तरीसुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता, पण 45 दिवस तुम्हाला कंटिन्यू हा उपाय करायचा आहे. आणि जो दुसरा उपाय आहे त्या उपायामध्ये किंवा त्या सेवेमध्ये म्हणेन मी, त्या सेवेमध्ये जर तुम्हाला मासिक धर्म आला किंवा सुतक आलं तर तुम्ही ते 4 दिवस, त्या 4 दिवसामध्ये कशा प्रकारे सेवा करायची हे देखील मी सांगणार आहे. पण आपल्याला सेवा अजिबात चुकवायची नाही.
45 दिवस आपल्याला कंटिन्यू सेवा करायची आहे. पहिला उपाय कोणता बघा, एक ग्लास आपल्याला पाणी घ्यायचं आहे, छोटासा ग्लास आहे ते ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. त्यात काळी मिरी एक 4 ते 5 काळ्या मिऱ्या टाकायच्या आहेत आणि ते पाणी आपल्याला गॅसवर उकळायला ठेवायचं आहे. एका ग्लासचं अर्ध ग्लास पाणी झालं पाहिजे, म्हणजे ते पाणी आपण आटवायचं आहे. एका पाण्याच्या ग्लासचा अर्धा ग्लास झाला पाहिजे इतकं पाणी आपल्याला ते उकळायचं आहे, जेणेकरून त्या काळ्या मिरीचा अर्क जो असतो तो त्या पाण्यात उतरला पाहिजे आणि पाणी ते अर्ध झालं पाहिजे, म्हणजे त्या पाण्याला आपण आटवायचं आहे. तर हे पाणी काय करायचं बघा, जो तुमच्या घरात व्यसन करत असतो माणूस, तुमचा भाऊ असेल, पती असेल, जे कोणी असेल ते, त्यांना हे पाणी तुम्ही द्यायचं आहे. कधी द्यायचं आहे? सकाळी. बघा तुम्ही म्हणाल आता तो माणूस दिवसभर फिरून आला आहे, संध्याकाळ दिवसभर इकडे तिकडे फिरून आला आहे, संध्याकाळी आला आहे आणि मग आम्ही त्यांना पाणी देतो, असं अजिबात चालणार नाही. ज्यावेळी तो व्यक्ती, व्यसनाधीन व्यक्ती, म्हणजे जे कोण असेल ते तुमच्या, तो घराच्या बाहेर जाण्याआधी तुम्हाला तो ग्लास म्हणजे ते पाणी तुम्हाला त्यांना द्यायचं आहे. या पाण्याने काय होतं बघा, त्या व्यसनाधीन माणसाला एक तलफ लागलेली असते, सारखं त्याला तलफ होत असते की प्यायचं आहे, म्हणजे ती दारू प्यायची आहे किंवा थोड्या थोड्या वेळाने थोड्या थोड्या वेळाने ती तलफ होत असते बघा. ती तलफ होणं या पाण्याने कमी होतं. तर ज्यावेळी ते व्यसन करण्याची ज्यावेळी त्या माणसाला तलफ होते थोड्या थोड्या वेळाने, तर ही तलफ होणं कमी होतं या पाण्याने. तर तुम्हाला हे पाणी त्यांना 45 दिवस कंटिन्यू द्यायचं आहे. तर तुम्ही म्हणाल आता ते पाणी कसं द्यायचं वगैरे, ज्या बघा आपला प्रपंच आहे, आपला संसार आहे, आपल्या संसारासाठी थोडं आपण कष्टही केलंच पाहिजे. त्यांना सुधरवायचं आहे तर थोडं कष्ट आपण घेतलं तर काय बिघडलं बघा. त्यांनी ते अर्थात ते पाणी घेणार नाहीत हे मला देखील माहिती आहे, पण तुम्हाला ते पाणी त्यांच्यापर्यंत पोचवायचंच आहे. बघा तुम्ही ज्यावेळी तुमच्या भाज्या करता, भाजी आमटी करता, त्यांच्यासाठी एक सेपरेट भाजी करा आणि त्यामध्ये ते पाणी मिसळा. मग तुम्हाला जो योग्य वाटेल ना, तुम्ही ज्या प्रकारे तुम्ही त्यांना पाणी देऊ शकता त्या पद्धतीने तुम्ही पाणी द्या. पण त्यांच्यासाठी एक वेगळी भाजी करा आणि त्या भाजीत ते पाणी ओता, जेणेकरून ते पाणी त्यांच्यापर्यंत पोहोचेल. या पाण्याने काय होतं, ज्यावेळी त्यांना तलफ होईल दारू पिण्याची किंवा व्यसन करण्याची तलफ ही होणार नाही, अजिबातच होणार नाही, ते कमी होईल, तलफ कमी होईल पिण्याची. तर हे पाणी अतिशय प्रभावशाली आहे, म्हणजे हा उपाय अतिशय प्रभावशाली आहे. हा उपाय तुम्ही म्हणजे कधीही करू शकता, पण हे पाणी तुम्हाला सकाळीच त्यांना द्यायचं आहे, दिवसभरात कधीही द्यायचं नाही. ज्यावेळी सकाळी ते घराच्या बाहेर पडतात, घराच्या बाहेर पडण्याच्या आधी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ही झाली पहिली सेवा. दुसरी सेवा कोणती बघा, दुसरी सेवा जी आहे तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता, कोणत्याही वेळी करू शकता. जर सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळी केली तर अतिशय उत्तम आहे. आणि आत्ता सांगितलेली पहिली सेवा आहे ती तुम्ही दिवसातून एकदाच करा आणि सकाळी करा. तर दुसरी सेवा कोणती आहे बघा, एक पाण्याचा ग्लास घ्यायचा आहे. आपल्या घरात, आपल्या देवघरात स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल, महाराजांचा फोटो असेल, त्या महाराजांच्या फोटोवर, स्वामींच्या फोटो समोर किंवा देवघरासमोर, जर देवघरात तुमच्या मूर्ती असेल स्वामींची, तर देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे. एक ग्लास आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यावर आपण आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि उजवा हात ठेवून मोठ्याने आपल्याला 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. तर दुसरी सेवा कोणती बघा, ही सकाळी देखील करू शकता, संध्याकाळी देखील करू शकता. एक पाण्याने भरलेला ग्लास घ्यायचा आहे, त्यावर आपला उजवा हात ठेवायचा आहे देवाऱ्यासमोर बसून आणि त्यानंतर आपल्याला 11 वेळा तारक मंत्र म्हणायचं आहे. आणि हे तारक मंत्राचं पाणी तुम्हाला त्या व्यसनाधीन म्हणजे व्यसन जो करतो त्या व्यक्तीला हे पाणी त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवायचं आहे. मग आता हे पाणी त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं कसं, तर बघा तुम्ही जेवायला बसता त्यावेळी त्यांच्यासाठी एक वेगळा ग्लास पाण्याने भरून देतो आपण सगळ्यांना वेगवेगळे. त्या ग्लासमध्ये तुम्ही हे पाणी ओतता किंवा त्यांची बॉटल जर तुम्ही भरून ठेवत असाल पाण्याची, तर त्या बॉटलमध्ये तुम्ही हे पाणी, अर्थात आत्ता हे पाणी राहिलेलं नाही, हे तीर्थ झालेलं आहे, हे तीर्थ तुम्ही त्या बॉटलमध्ये देखील भरून ठेवू शकता आणि त्यांना प्यायला देऊ शकता. आणि त्यानंतर जर बघा ही सेवा करताना, ही सेवा देखील आपल्याला 45 दिवस कंटिन्यू करायची आहे. ही सेवा करताना जर तुम्हाला मासिक धर्म आला किंवा सुतक आलं तर त्यावेळी काय करायचं बघा, त्यावेळीसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. कशी करू शकता बघा, एक पाण्यानं भरलेला ग्लास घ्यायचा आहे. जर तुमच्या घरी कोणी दुसरं सेवा करणार असेल मनाने विश्वासाने, तर त्या दुसऱ्या व्यक्तीने देखील ही सेवा केली तर चालते. पण तुमच्या घरी दुसरं कोणीच नाही, तुम्ही एकट्याच आहात, तर तुम्ही देखील ही सेवा मासिक धर्मामध्ये किंवा सुतकामध्ये करू शकता. तर बघा, एक पाण्याने भरलेला ग्लास घ्यायचा आणि आपला मोबाईल असतो, मोबाईलवर 11 वेळा तारक मंत्राचं म्हणजे हे असतं, ते तारक मंत्र 11 वेळा त्या ग्लासजवळ लावून ठेवायचं. तारक मंत्र मोबाईलला लावायचा आणि त्या मोबाईलजवळ पाण्याने भरलेला ग्लास ठेवायचा, जेणेकरून तारक मंत्राची ताकद त्या पाण्यामध्ये जाईल. आणि पण आता हा उपाय केल्यानंतर आपण महाराजांसमोर बसायचं नाही, अर्थात आपल्याला मासिक धर्म असतो, सुतक असतं. आणि हे पाणी तिथूनच तुम्ही स्वामींना विनंती करायची आहे की स्वामी, हे पाणी मी कशासाठी केलं आहे, यामुळे माझ्या नवऱ्याचं व्यसन सुटू दे, मी माझ्या प्रपंचासाठी हे करत आहे, या माझ्या नवऱ्यावर, माझ्या प्रपंचावर तुमचा कृपा आशीर्वाद राहू दे, अशी महाराजांना विनंती करायची आहे.
आणि ते पाणी त्यांना तुम्हाला द्यायचं आहे. तर बघा, मासिक धर्म सुतक आल्यानंतर कशी सेवा करायची हे देखील मी सांगितलेलं आहे. आणि पहिला उपाय देखील अगदी अतिशय सोपा आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बघा, हे उपाय करत असताना तुमच्या मनात श्रद्धा पाहिजे, विश्वास पाहिजे. कोणतीही सेवा बघा विश्वास आणि श्रद्धा असल्याशिवाय कधीच फलित जात नाही. जर तुमच्या मनात विश्वासच नसेल, श्रद्धा नसेल, हिनं सांगितलंय त्यानं सांगितलंय म्हणून जर तुम्ही करत असाल तर याचा फरक तुम्हाला पडणार नाही. तुमची स्वामींच्यावर विश्वासच नसेल तर स्वामी तरी तुम्हाला कसे फळ देतील. बघा, विश्वास आणि श्रद्धेने ही तुम्ही करून बघा या दोन सेवा, तुम्हाला नक्की फरक पडेल. ज्यावेळी तारक मंत्राचं पाणी तुम्ही तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर हे तो ग्लास असा आपल्या हातात धरायचा आहे. स्वामींना विनंती करायची की स्वामी, माझ्या प्रपंचासाठी, माझ्या संसारासाठी मी ही सेवा करत आहे. माझ्या नवऱ्याचं व्यसन लवकरात लवकर सुटू दे, आमच्या घर परिवार सुखी समाधानी राहू दे, अशी स्वामींना विनंती करायची आहे. बघा, 45 दिवसात तुम्हाला नक्की फरक जाणवू लागेल. तुम्ही स्वतः ते निदर्शनास येईल तुमच्या. बघा, जिथं श्रद्धा आहे, विश्वास आहे, तिथं स्वामी नक्कीच मार्ग दाखवतात, नक्कीच आपल्या मदतीला धावून येतात. बघा, अतिशय साधे सोपे उपाय आहेत, तुम्ही नक्की ट्राय करा, नक्की करून बघा. अतिशय छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.